नांदेड शहरातील नवीन मोंढा येथील शहर व जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांची पुण्यतिथी साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान नवीन मोंढा परिसरातील जिल्हा काँग्रेस कार्यालयासमोर प्राप्त झालेल्या माहितीनुसार गोरगरीब सामान्य जनतेला नेहमी न्याय देऊन काँग्रेस पक्षाला बळकटी देणारे स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांची आज पुण्यतिथी. त्या निमित्ताने जिल्हा काँग्रेस कार्यालयामध्ये पक्षाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले आहे. नांदेड शहरातील नवीन मोंढा परिसरातील काँग्रेस पक्ष कार्यालयात सदरील हा अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांच्या हस्ते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी जिल्ह्यातील व शहरातील काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये बालाजी चव्हाण, कुमार कुर्तडीकर, राघोजी सूर्यवंशी, शामराव पाटील मनाटकर, सत्यपाल सावंत, धनंजय उमरेकर, प्रफुल्ल सावंत, नाजा प्रवीण, सतीश देशमुख, शेख मुख्तार, संजय वाघमारे, शिवराज कांबळे, शेख हुसेन, मोहन खंदारे, गोविंद कांबळे, लक्ष्मण शितळे आदी जणांची उपस्थिती होती. स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले आहे. स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी मराठवाड्यासाठी अतिशय मोलाचे काम करून गरीब सामान्य जनतेला त्यांनी न्याय दिला आहे. त्याचबरोबर दोन वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठवाड्याला झुकते माप देऊन विकास मोठ्या प्रमाणात केला आहे. त्यामुळे मराठवाडा आज सुजलम सुफलम झाला आहे.